आज आम्ही गव्हाच्या कुरड्या करतोय. तर मी काही गहू भिजवलेलं म्हणजे वाटता वगैरे काय दाखवलं नाही, कारण ह्याचा खूप राडा असतो आणि वेळ पण नसतो, कोण मोबाईल धरायचा कोण करायचं काय म्हणून. तर मी साधारण घरातलंच गहू घेतलं होतं, बिन म्हणजे मोजून वगैरे काही घेतलं नाही, पण 3-3.5 किलो गहू होता अंदाजे. आणि सोमवारी भिजवलं आणि बुधवारी 3 दिवस झाले ते आता. आणि काल बुधवारी तिसऱ्या दिवशीच मी ह्याला वाटून घेतलं आणि आज गुरुवार चौथ्या दिवशी ह्याला आम्ही कुरड्या करतो त्याच्या, कारण आता उन्हाळा खूप आहे ना, त्यामुळं गहू भिजतं, वेळ पण लागत नाही. तिसऱ्या दिवशी चांगलं गहू चेपलं होतं बोटाने बघितलं तर चांगलं गहू झालं होतं. म्हटलं निघतं का नाही निघतं चिक, म्हटलं होईल का नाही, पण छान चिक निघलं आणि उलट चिकट नाही काय नाही, हाताला वास येत नव्हता, काय पण नाही. 3 दिवसातच गहू मस्त भिजलं आणि चिक पण व्यवस्थित काढला, मिक्सरवरच काढला आणि गाळून वगैरे घेतला. तर नेहमी काय होतं, 5-5 दिवस गहू भिजवलं का नाही तर ते एकदम इतकं चिकट चिकट होतं ना, हाताला पण लागतं सगळं, ते चाळणीचं पण निघत नाही, सोजीच्या काय चाळणी मोठी चाळण लावून सगळं ते चिक गाळून घ्यावं लागतं त्याला. मग मीठ लावून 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 चाळणीला ते छिद्र मोकळी करावं लागतात आणि त्याप्रमाणे काढावं लागतं. पण काल पण मीठ वगैरे मी घेतलं होतं, पण व्यवस्थित झालं सगळं. चिक काढायला अजिबात त्रास झाला नाही काय नाही. 1-1.5 तासामध्ये चिक निघलं, 7 ते 8, 7ला बसलं होतं चिक काढायला, साधारण 8:30 वाजले बघा. आणि सकाळ सकाळ आज मस्त मग चूल पेटवली आणि पातेला बरं चांगलं चिक निघालं होतं आणि तेवढंच पाणी ठेवलं गरम मस्त उकळायला आणि चिक हटून घेतलं. आता हटतंय आणि एवढं काय म्हणजे काय आपल्याला ते येतच नाही, मुलगाच हटत होता चिक आणि मी पातेला धरलं होतं. आणि जवळजवळ अर्धा तास त्याला चांगलं शिजवून घेतलं. जास्त घट्ट नाही केलं मी, कारण ते कुरवड्या करायला पण हात पण खूप ते कळ ते दुखतं आणि कुरवडी तळताना तळल्यावर एकदम असे वाळक्या वाळक्या काड्यासारख्या दिसतात, ते जास्त फुलत नाही काय नाही. तेव्हा मी काय जास्त असं चीक जास्त म्हणजे घट्ट करत नाही, जेवढं चीक घेतलं तेवढंच पाणी टाकलं, कमी वगैरे काय टाकलं नाही. आणि मग हे व्यवस्थित याचं हे छान फुलतात अशा ह्याच्या. आता बघा हे 3.5 किलोचे एवढे कॉट भरून कुरड्या झालेल्या, जवळजवळच टाकलेले, एकदम छान पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत ह्या कॉट भरून. आणि थोडंसं 2-3 वाट्या खायसाठी काढलेले, खायला पण आवडतं सगळ्यांना, दूध तूप टाकून साखर टाकून सगळे खातात. आता बघा कशा कोरड्या झाल्या, सांगा कमेंट करून. Thank you, bye.